लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत बोलताना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा घोर अवमान केला. आजकाल आंबेडकरांचं नाव सारखं सारखं घेणं ही फॅशन झाली आहे असं म्हणत त्यांनी महामानवाबद्दल अनुद्गार काढले. त्याचे तीव्र पडसाद आता दिल्लीपासून थेट गल्लीपर्यंत उसळत आहेत. प्रचंड जनक्षोभ उसळलेला आहे. देशभरात संतप्त जनता रस्त्यावर उतरली आहे. नाशिकमध्ये देखील आज ठिकठिकाणी अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिक येथे congress कमिटीच्या वतीनं अमित शहा यांचा निषेध करत आंदोलन करण्यात आलेलं होतं. त्यानंतर द्वारका परिसरात देखील हनीफ बशीर त्याचबरोबर मुस्लिम संघटनांकडून अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलेला आहे. यावेळी हनीफ बशीर यांनी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला आहे.
आज जो हमारे देश के गृह मंत्री अमित शाह ने जो हमारे जिसके ऊपर पूरी दुनिया चल रही, ऐसे बाबा साहब अम्बेडकर इनके बारे में जो व्यक्त करा, इसके लिए आज हमने निषेध करे. और जो देश के अंदर जो चल रहा है अल्पसंख्या पे जहाँ वहाँ घटना, अल्पसंख्या को मारना जोड़ना, इसके लिए आज यहाँ जमा हुए हैं. अभी हाल ही में एक मस्जिद के ऊपर से 5 लोगों को गोलियां मार दिए, जब भी गृह मंत्री का मुंह नहीं खुला और गृह मंत्री का जब मुंह खुला तो हमारे बाबा साहब अम्बेडकर इनके बारे में गलत सलत लफ्ज देके यहाँ उन्होंने जो देश के अंदर जो अशांति फैला देने को मांगता. मुर्दाबाद.
आज नाशिक शहरात दिवसभर अमित शहा यांच्या विरोधात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं होत आहेत. congress कमिटीनंतर देवळाली कॅम्प परिसरात देखील भीम अनुयायांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर द्वारका येथे हनीफ बशीर यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम संघटनांनी एकत्र येत अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.